T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उंड्री होलेवस्ती येथे भिंताडे परिवारातील श्री सुहास भिंताडे, श्री दिनेश भिंताडे, तुषार भिंताडे यांनी रघुनाथ कॉम्प्लेक्स येथे नवीन कॅफे अडोतीसाव्या शाखाचे दुसरे उद्घाटन आज आई वडील आणि नगरसेवक श्री राजेंद्र भिंताडे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी माजी सरपंच सुभाष टकले, पोलीस पाटील दत्तात्रय होले, भाजप नेते दादा कड, माजी उपसरपंच वसंतराव कड, होळकरवाडीचे उपसरपंच दत्तात्रय होळकर, उद्योजक सुभाष कड, अनिल होळे, ओंकार होले, संदीप कामठे, मच्छिंद्र कामठे, संदीप कामठे, राजेंद्र खरात, विजय कड, दत्तात्रय कड, प्रकाश होले, उंड्री ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळी, समस्त भिंताडे परिवार उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.